सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आजचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज सकाळीचा जो व्हिडिओ आहे, थोडंसं मी रिव्हिजन करतोय कायम की पाठीमागले व्हिडिओ स्किप न होता तुमच्यापासून तुमच्यापर्यंत योग्य वेळी पोहोचायला पाहिजे म्हणून. आज सकाळचा व्हिडिओ आहे तो गेल्या मागच्या पाच व्हिडिओमध्ये जेवढ्या काही कमेंट्स होत्या त्या रीड करून त्यांना कमेंटची उत्तरं दिलेली आहेत. जवळजवळ दीडशे ते दोनशे कमेंटना उत्तरं देण्याचा प्रयत्न एकदम फास्टमध्ये मी केलेला आहे. सो तो व्हिडिओ ज्यांनी बघायला नाही त्यांनी लवकरात लवकर बघून घ्यायचा आहे. आज सकाळचाच आहे तो. आताचा व्हिडिओ असा आहे की पाठीमागं मी तीन दिवस अगोदर बोललेलो होतो की दिनांक तेरा चौदाला तुमची मेरिट लिस्ट येणार म्हणजे येणार, आणि त्याच पद्धतीनं आठ ते नऊ जिल्ह्यांच्या मेरिट लिस्ट आलेल्या आहेत. काल रात्री लेट आलेले आहेत तेरा चौदाला. आज तेरा आहे, उद्या चौदा आहे. सो राहिलेल्या जिल्ह्याच्या ज्या मेरिट लिस्ट आहेत त्या कधी येणार किंवा पुढची प्रोसेस काय असणार आहे किंवा ह्या मेरिट लिस्ट कशा पद्धतीने आहे सर सांगा. जसं मी अगोदर बोललेलो होतो की एकशे वीसपासून ते पाठीमागे चोपन्नपर्यंत उलटे मार्क असणार सगळ्यांचे मेरिट लिस्टनुसार. त्याच पद्धतीनं आता जो मेरिट लिस्ट लागलेला आहे ते त्याच पद्धतीनं लागलेलं आहे. सामलं मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला खूप महत्त्वाची की जे काही एकशे वीसपासून चोपन्नकडे आलेले आहेत त्याच पद्धतीनं गुणवत्तेनुसार तुमचं विभाजन होईल आणि त्यानुसार तुम्हाला बोलवलं जाईल. आता हा विषय पूर्ण बघूयात, एका जिल्ह्याची फक्त रीड करून दाखवतो. उरला प्रश्न बाकीच्या जिल्ह्यांचा सर कधी येणार, तुमचे प्रश्न शंभर टक्के असणार, त्याच्यावरती आत्ताच अनाऊन्समेंट करतोय. आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या शंभर टक्के बाकीच्या सगळ्या जिल्ह्यांचे मेरिट लिस्ट या येऊन जातील. समजलं? सो ही मेरिट लिस्ट कशा पद्धतीने लागले थोडक्यात एका जिल्ह्याचे बघूयात. सेम अशाच पद्धतीने बाकीच्या जिल्ह्याचे आहेत. त्याच्यामध्ये कोल्हापूर, ठाणे, नागपूर वगैरे बाकीच्या सगळ्या जिल्ह्यांचे, पुणे सगळ्या जिल्ह्यांचे आता आठ नऊ दहा जिल्ह्यांचे काहीतरी मेरिट लिस्ट लागलेले आहेत. त्या तुम्हाला मी माझ्या टेलिग्राम ग्रुपवरती मी सेंड करतोय पी डी एफ. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, टेलिग्राम चॅनलची, तिथं जावा पटकन आणि ती लिंक तुम्ही जॉईन करून घ्या. ठीक आहे. पहिला आपण एक थोडक्यात एका एक फक्त बघायचं आपल्याला. प्रधान मुख्य वन वन संरक्षक वन बल प्रमुख महाराष्ट्र राज्य नागपूर यांचे कार्यालय, one Bhavan, Ramgiri road, civil lines, Nagpur. त्यांनी काय दिले बघा, forest guard group C in bracket merit list on the basis of computer based examination. म्हणजे तुमचे जे एक्झामिनेशन झालेली होती म्हणजे लेखीनुसार किंवा लेखीचे जे मार्क होते त्या लेखीच्या मार्कानुसार तुमची मेरिट लिस्ट लावण्यात आलेली आहे. नंतर पुणे सर्कल म्हणून दिलेला आहे, पुणे सर्कलचा हा रिझल्ट आहे. खूप महत्त्वाचं, पहिला एस आर नंबर आहे, त्यानंतर पार्ट पार्टिसिपेशन I D म्हणजे पार्टिसिपंट I D म्हणजे तुमचा ॲप्लिकेशन नंबर, नंतर तुमचं नेम आहे पूर्ण, नंतर तुमचं जेंडर मेल फिमेल, नंतर तुमचं कॅन्डिडेट कॅटेगरी म्हणजे तुम्ही ज्यातून अप्लाय केला आहे ते, आणि हॉरिझॉ हॉरिझॉन्टल रिझर्वेशन कॅटेगरी त्याच्यामध्ये तुमचे बाकीचे female, sports person, ex serviceman, part time graduate, बाकीचे सगळेजण आहे त्याच्यामध्ये, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त किंवा सगळे जे उरलेले आहेत त्याच्यामध्ये पुढचं चा कॉलम आहे. आणि लास्ट कॉलम आहे ते म्हणजे mark obtained in online examination out of one twenty, म्हणजे एकशे वीस मार्कांपैकी तुम्हाला जे मार्क आहेत त्याच्यामध्ये दिलेले आहेत एकशे वीसनुसार. आणि आता पुण्याचा टॉपर म्हणला तर एकशे चौदाचा टॉपर आहे. विषय खूप महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यामध्ये फिमेल बघायला गेलं तर एकशे बाराची मुलगी आहे. अशा पद्धतीनं वरून खालीपर्यंत सगळे लास्ट शेवटच बघायला गेला तर किती मार्क आहेत बघूया. टॉपरला एकशे चौदा मार्क आहेत आणि जी शेवटची आहे कॅन्डिडेट अकराशे अकरा हजार नऊशे एकाहत्तर नंबरला ते पण दिलेलं आहे. आठ मार्क पडलेत, आठ एकशे वीसपैकी आठ मार्क पडलेले सुद्धा त्यांनी दिलेला आहे. हे कॅन्डिडेट एकशे वीसपैकी आठ मार्क पडलेले कॅन्डिडेटचं पण याच्यामध्ये रिझल्ट दिलेला आहे. समजलं? म्हणजे कुठून सांगतोय, एकशे वीसपासून शेवटीचे मार्क आहेत, म्हणजे जे जे मार्क कोणाकोणाला पडले ते रिअलमध्ये याच्यामध्ये त्यांनी दिलेले आहेत. अशा पद्धतीनं ही झाली मेरिट लिस्ट. आता मेरिट लिस्ट <clears throat> प्रत्येक जिल्ह्याच्या या पडत जातील, राहिलेल्या जिल्ह्याच्या आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत येऊन जातील. आता विषय झाला पुढची स्टेप, दिनांक सतरा अठराला, दिनांक सतरा अठराच्या दरम्यानमध्ये जर यांना मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की फक्त डॉक्युमेंट चेकिंग आणि तुमची शारीरिक पात्रता म्हणजे तुमची उंची बिंची काय असेल ते वजन वगैरे ते चेक करायचं आहे, ते ते चार दिवस चेक करणार आहेत. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. कदाचित मुलांना याचं नुकसान होणार आहे, मी आधीच सांगितलं आहे. नुकसान म्हणजे कशा पद्धतीनं याय जायला दोन दोन फेऱ्या जातील असं मी सांगतोय, कारण की बावीस तेवीस चोवीसच्या दरम्यान त्यांनी काय करणार आहेत, हे फक्त कागदपत्र तपासणी आणि काय केलं आहे शारीरिक पात्रता म्हणजे तुमची जी शारीरिक अर्हता आहे ती चेक करायला फक्त. हे केल्यानंतर तुम्हाला परत जायला पाहिजे. आणि जर फिजिकल जसं मी म्हणतो सव्वीस तारखेनंतर चालवणार आहे, अमरावतीचा विषय मी काल तुम्हाला सांगितलेला आहे, तीस तारखेपासून ते तीन फेब्रुवारीपर्यंत पाच दिवस चालणार आहे. अशा पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्याचा जर स्पेस राहून जर चाललं तर मुलांना दोन दोन वेळा ये जा करावं लागणार आहे, कारण की मुलं खूप लांबून येतात. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. सो अशा पद्धतीनं एकंदरीत बावीस तेवीस चोवीसच्या दरम्यानमध्ये तुमचे जे काही गुणवत्तेनुसार तुमच्या कास्ट वाईज आणि तुमच्या समांतर आरक्षणानुसार ह्याच्यामध्ये पुढचं जे काही प्रोसेस आहे म्हणजे फिजिकलसाठी बोलण्यात येईल ते तुम्हाला त्यावेळी आणि सोबत तुमचं डॉक्युमेंट चेकिंग आणि शारीरिक पात्रता चेक करणार आणि नंतर तुमचं फिजिकलची डेट ही मेलद्वारे किंवा परत आणि तुमच्या जिल्ह्याच्या वेबसाईटवरती किंवा आपल्या महाराष्ट्राच्या वन विभागच्या वेबसाईटवरती जिल्हा वाईज परत एकदा तुमची मैदानीची मेरिट लिस्ट लावण्यात येईल, याची नोंद घ्यायची आहे. किंवा मैदानीची जे काही क्वालिफिक क्वालिफाय झालेली मुलं आहेत त्या मुलांची लिस्ट लावण्यात येईल, याची नोंद घ्यायची आहे. आता ही झाली प्रोसेस आहे. आता ह्याच्या पुढचा व्हिडिओ जो असणार आहे तो म्हणजे काही जिल्ह्यांचे, काही म्हणते आठ नऊ दहा जिल्ह्यांचे माझ्याकडे ज्यांना चोपन्न मार्क आहेत किंवा चोपन्न ते साठच्या दरम्यान मार्क आहेत त्याचे एकंदरीत किती कॅन्डिडेट आहे याचा व्हिडिओ असणार आहे. सो खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे याच्यानंतरचा. चोपन्न प्लस मार्क घेतलेले आणि चोपन्न ते साठच्या दरम्यान असं काहीतरी त्याच्यामध्ये आम्ही बघितलेलं आहे. सो तो व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे हा चॅनल खूप महत्त्वाचा आहे.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जेवढं लाईक शेअर सबस्क्राईब करता येईल तेवढं सबस्क्राईब करायला सोडू नका. आणि टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणार आहे. जेवढे होता येईल तेवढी मदत आपल्याकडून तुमच्यासाठी करण्यात येत आहे, त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी जाता जाता एक गोष्ट आनंदाची सांगतोय की पाचच साडेचार पाच महिन्यांमध्येच पाच हजार सबस्क्रायबर सॉरी सात हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. एकंदरीत सात हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. त्यामुळं तुमचे आणि जे काही सबस्क्रायबर आहेत आपले, त्यांचे, आपल्या मॅडम असतील त्यांचे, माझे असे सर्वांच्या याच्यामध्ये श्रेय आहे. त्यामुळे एकंदरीत तुम्हाला सर्वांना आणि मला आणि मॅडमांना सुद्धा आणि आपल्याला जे काही मदत केली सिनियर पर्सन्स, अधिकारी वगैरे डिपार्टमेंटच्या प्रत्येक जेवढी काही आपली ओळख, जेवढी काही आपली लिंक आहेत त्या लोकांचं मी आपल्या चॅनलकडून मी आभार मानतो आहे. आणि बघणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सांगतो आहे की तुम्ही जेवढे आता बघायला तेवढे प्रत्येकानं सबस्क्राईब करायला जर पकडलं तर येणाऱ्या पंधरा दिवसातसुद्धा दहा हजार सबस्क्रायबरचा टप्पा अतिशय इझिली होईल आणि मलासुद्धा पाठबळ भेटेल की बाबा सर अजूनसुद्धा तुम्हाला चांगल्या गोष्टी जेणेकरून मुलांना इन फ्युचर कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. सो शंभर टक्के मी प्रयत्न करेन, पण बघणाऱ्या प्रत्येकाला एक रिक्वेस्ट आहे, जाता जाता प्रत्येकानं आता बघत असणाऱ्या प्रत्येकानं लाईक सबस्क्रायबर करायला विसरू नका. ठीक आहे, मी तर थांबतोय, सर्वांना शुभेच्छा देतोय, धन्यवाद.